हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल मराठमोळ्या पद्धतीने थाळी. मस्त अशी ही थाळी आहे, त्यामध्ये सोपे सोपे असे हे आपण झटपट होणारे रेसिपी दाखवणार आहोत, म्हणजे पदार्थ बनवणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर या थाळीमध्ये आपण बनवणार आहोत भरलेली भेंडी, मटकीची उसळ, ॲपलचा रायता आणि शेवयांची खीर. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर कितीही मोठा स्वयंपाक असो त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर मी इथे अगोदरच डाल आणि भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. चला आता आपण थाळी बनवायला सुरुवात करूया. तर त्यामध्ये पहिला पदार्थ आपण गोड पदार्थ बनवणार आहोत, ती म्हणजे शेवयांची खीर. दुधाला चांगली अशी उकळी आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहेत ते ॲड करायचे आहेत. म्हणजे इथं आपण टाकणार आहोत साखर. साखर टाकलेली आहे पण ती माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेली आहे. आता यामध्ये एक सिक्रेट पदार्थ जो टाकलेला आहे तो आहे ही कस्टर्ड पावडर. अर्धा चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये दूध टाकून मिक्स करून ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि इलायची पावडर टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड पावडरने काय होतं, ही मस्त अशी ही जी आपण खीर बनवणार आहोत शेवयांची ती एकदम मस्त सुपर टेस्टी आणि क्रीमी क्रीमी अशी ही तयार होते. तर मग इथे मी घेतलेली आहे शेवया. आता जे आपण दूध गरम करून ठेवलेलं होतं त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून ते साईडला ठेवायचं आहे, गॅस बंद करून, आणि दुसऱ्या कढईमध्ये तूप टाकायचं आणि शेवया टाकून त्याला थोडंफार असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे ड्रायफ्रूट तुम्ही टाकणार आहात ते टाकून घ्यायचं आणि त्यालासुद्धा थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. जे शेवया आहेत त्या थोड्याशा परतल्या पाहिजेत, ब्राउनिश झाल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला हे जे आहे ड्रायफ्रूट आणि शेवया ते आपण जे दूध उकळून ठेवलेलं होतं शेवयांसाठी खिरीसाठी त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि आपल्याला हे फक्त दोन तीन मिनटं मिडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनटामध्ये ही खीर आहे ती झटपट अशी तयार होते. आपण यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेली आहे म्हणून ही दोन तीन मिनटामध्ये झटपट अशी ही खीर तयार होते. थंड झाल्याच्या नंतर ती व्यवस्थित अशी थिक होते. तर तुम्हाला जेवढी थिक पाहिजे त्यानुसार तुम्ही ही आटवून घेऊ शकताय. तर आता इथे आपली खीर आहे ती दोन तर मग ही जी खीर आहे दोन तीन मिनटं उकळते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. तर मग मटकीची उसळ बनवण्यासाठी इथे घेतलेली आहे एक वाटी मटकी, एक बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याला हातानेच कुस्करून असे मोठे मोठे तुकडे ठेवलेले आहेत. आता या मटकीच्या उसळसाठी आपल्याला वाटण करायचे आहे, तर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडासा आळ्याचा तुकडा आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा जमू शकते. याला आता आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे वाटण करून झालेलं आहे. आता आपण मटकीच्या उसळला फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे. राई जिरे टाकायचे. राई आणि जिरे तडतडले थोडेफार असे की मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदासुद्धा आपल्याला टाकून चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित असा कांदा त्यामध्ये कच्चा राहणार नाही, पूर्णपणे असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा टाकून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंफार असं टोमॅटो शिजलं त्यामध्ये किंवा मग परतून झालं दोन तीन सेकंद की यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. आता मीठ टाकल्याने आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे तो व्यवस्थित असा शिजला जातो, म्हणून आपल्याला ह्या स्टेजला मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ. आता ह्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये टाकणार आहोत जे वाटण करून ठेवलेलं होतं ना ते टाकायचं आहे आणि ते टाकूनसुद्धा त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली आमटी करणार आहोत मस्त असा आपल्या ह्या आमटीला कट येईल, त्यामुळे आपल्याला हे जे वाटण टाकून आत्ताच्या स्टेजला हे वाटण टाकायचं आहे आणि आपल्याला हे तेल सुटसपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं तेल सुटसपर्यंत मी हे वाटण होतं ते परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये मी फक्त इथं आगरी कोळी मसाला असतो आ, घरी कुटलेला तो वापरणार आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकताय. आता मी इथे दोन चमचे आगरी कोळी मसाला टाकलेला आहे आणि इथे मी टाकणार आहे अर्धा चमचा मिसळ मसाला असतो तो टाकणार आहे. फक्त एवढंच हे दोन मसाले टाकणार आहेत, जास्त इथे मी मसाले वापरत नाही. तुम्ही जे तुमच्या घरगुती वापरण्यासाठी मसाले वापरता ते तुम्ही यामध्ये ॲड करून चांगलं तेल सुटसपर्यंत आपल्याला हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. तेल सुटल्याच्या नंतरच आपल्याला इथं मी मटकी टाकणार आहे. मटकी टाकून सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. जो मसाला आहे तो मटकीला पूर्णपणे असा लागला पाहिजे. आता इथं मी मटकी शिजवून घेतलेली नाहीये. जर तुम्ही शिजवून घेणार असाल तर तुम्ही फक्त पाण्यामध्ये मटकी, मीठ आणि हळद टाकून एकदा शिजवून घेऊन सुद्धा टाकू शकताय. आता यामध्ये जे मसाला वाटलेला होता मिक्सरमध्ये त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि जो आपण बटाटा उकडून ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करू शकताय.
जेवढी तुम्हाला पातळ किंवा मग जाड आमटी पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मटकी शिजसपर्यंत आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. तर साधारण सात आठ मिनिटानंतर मस्त अशी ही मटकी शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा कट आलेला आहे, तरी आलेली आहे यावरती. चला तर मग आपली आमटीसुद्धा तयार झालेली आहे आणि खीरसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण तयार करणार आहोत भरलेली भेंडी. आता ही भेंडी बनवण्यासाठी मी स्वच्छ अशी भेंडी धुवून कोरडी करून घेतली आणि त्याला अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारेच चिरून घ्या मधीतून आणि त्यानंतर आपल्याला यासाठी वाटण तयार करून घ्यायचे आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं, तीळ आणि कोथिंबीर. आता आपल्याला खोबरं, शेंगदाणे आणि कोथिंबीर याचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता जे आपण तीळ ठेवलेले होते त्यामध्येच आपण हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता त्यामध्ये टाकायचे आहेत सुके मसाले. तर सुके मसाल्यांमध्ये इथे मी पुन्हा आगरी कोळी मसाला जो असतो तोच वापरणार आहे. आता आमच्याकडे जेवढे पदार्थ होतात त्यामध्ये हाच मसाला टाकला जातो आणि हा कसा बनवायचा याचीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. तर इथे मी दीड चमचा आगरी कोळी मसाला टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग तुम्ही फोडणीला दिलं तरीसुद्धा जमू शकते, पण मी ही भरलेली भेंडी करताना यामध्येच हिंग टाकून घेते. हळद टाकायची थोडीशी अर्धा चमचा आणि याला सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करायचं. चमच्याने मिक्स करायचं नाही, हातानेच मिक्स करायचं. म्हणजे जो आपला मसाला मीठ वगैरे टाकलेला आहे यामध्ये तो व्यवस्थित असा मसाल्याला लागला जातो, म्हणजे जे वाटण केलेलं आहे त्याला लागला जातो. इथं आता आपला मसाला चांगला मस्त असा तयार झालेला आहे आणि जी आपण भेंडी चिरून ठेवलेली होती त्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा मसाला भरून घ्यायचा आहे. प्रत्येक भेंडीमध्ये अशा प्रकारेच आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर मी इथं तुम्हाला दाखवते, अशा प्रकारेच मी हे सर्व भेंडीमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणीला देऊया. तर फोडणीला देण्यासाठी कढईमध्ये दोन पळी मी इथं तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे. राई टाकायची नाहीये, फक्त जिरे टाकायचे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. जर तुम्ही जो मसाला आपण भेंडीमध्ये भरलेला आहे त्यामध्ये जर हिंग टाकलं नसेल तर तुम्ही या स्टेजला हिंग टाकून घ्यायचं. जिरे थोडेसे तडतडले की यामध्ये जी आपण भेंडीमध्ये मसाला भरून ठेवलेला होता ती भेंडी टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला चांगली अशी याला परतून घ्यायची आहे. आणि जो मसाला राहिलेला होता तो आपल्याला साईडला ठेवून ठेवायचा आहे, तो नंतर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला हे भेंडीला परतून घेऊन यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे फक्त दोन तीन मिनिटासाठी, म्हणजे जी भेंडी आहे ती चांगली अशी शिजली जाईल, मऊसूत अशी ही तयार होईल भेंडी.
आणि खायलासुद्धा व्यवस्थित अशी लागेल. तर इथं दोन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त अशी ही भेंडी शिजलेली आहे. आता आपण जो मसाला ठेवलेला होता ना तो टाकायचा आहे यामध्ये आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही भें भेंडीची भाजी आहे, भरलेली भेंडी, ती आपल्याला शिजवून घ्यायची. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. झाकण न ठेवताच आपल्याला दोन दोन मिनिटांनी ह्याला परतत ही भे भेंडीची भाजी आहे, भरलेली भेंडी, ती आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. तर मग इथं बघू शकते मस्त अशी पाच सहा मिनिटानंतरच ही भेंडी चांगली अशी शिजलेली आहे. मस्त अशी ही भेंडी शिजते आणि झटपट अशी ही तयार होणारी रेसिपी आहे. तर मग आपली ही भरलेली भेंडीसुद्धा तयार झालेली आहे. वरून थोडीशी मी इथे कोथिंबीर टाकत आहे आणि आपली भेंडीची भाजीसुद्धा म्हणजे आपली भरलेली भेंडी आहे तीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपली आमटी तयार झाली, भरलेली भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि खीरसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण करूया चपाती. चपाती करण्यासाठी मी अगोदरच कणिक मळून ठेवलेलं होतं. तर मी इथं कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची आता मी तुम्हाला चपाती लाटून दाखवणार आहे. जशी आपण पुरी वगैरे लाटतो त्या प्रकारे पुरी वगैरे लाटून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला घडी घालून घ्यायची, तेल लावायचं आणि घडी घालायची, पुन्हा तेल लावायचं आणि त्याची घडी घालायची. अशी ट्रायंगलमधून आपल्याला ही घडी घालून घ्याय घेऊन आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि हा मी जसं कणिक मळून ठेवलेलं त्याच प्रकारे मी कुकरसुद्धा लावून ठेवलेलं होतं, म्हणजे आपलं भात आणि डाल डालीचं. तर इथं आपलं सर्व हा स्वयंपाक होतच आलेला आहे. आता आपण जी चपाती लाटून घेतलेली होती तीसुद्धा भाजून घेऊया. तर बघू शकताय मस्त अशी ही चपाती फुगते आणि या प्रकारे जर तुम्ही चपाती बनवली तर मऊ लुसलुशीत आणि मस्त अशी टम्म फुगलेली ही चपाती तयार होते. तर मग बघा मस्त ही आपली चपातीसुद्धा तयार झालेली आहे. आता या पुढचा आपण जो पदार्थ बघणार आहोत, जी आपली पुढची रेसिपी आहे ती आहे ॲपलचा रायता. तुम्ही कधी ॲपलचा रायता बनवलेला आहेत का? तर हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर आपली चपातीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ॲपलचा रायता बनवून बनवूया. तर मग इथं मी एकदम मस्त असं फेटून घेतलेलं आहे दही. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा चाट मसाला. यालासुद्धा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथं घेतलेला आहे ॲपलचा रायता बनवायला. जर तुम्ही ॲपलचा रायता नसाल बनवत तर तुम्ही कोणत्याही फ्रूटचा इथे रायता बनवू शकता, जसं की डाळिंबचा, किंवा मग काकडीचा. तर मग बघू शकता इथं मी ॲपल खिसून घेतलेलं होतं, ते ॲपल यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती मी कोणताही तडका मारत नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही राई जिरे आणि कढीपत्त्याचा सुद्धा तडका मारू शकता आणि यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकून मिक्स करू शकते. मस्त असा हा आपला ॲपलचा रायतासुद्धा तयार झालेला आहे. आपल्या इथं सर्व रेसिपी तयार झालेली आहे. अगोदरच मी कुकर लावलेलं होतं भात आणि डालीचं, त्यानंतर मी केलेली आहे खीर, त्याच्यानंतर आपण केलेली आहे मटकीची उसळ, भरलेली भेंडी, चपातीसुद्धा तयार झालेली आहे आणि इथे आपल्या ॲपलचा रायतासुद्धा तयार झालेला आहे. तर आपला संपूर्ण स्वयंपाक असा तयार झालेला आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर मग बघू शकताय मस्त अशी ही भरलेली भेंडी तयार आहे. ताटामध्ये वाढून घेत आहे आणि वरून थोडीशी गार्निशिंगसाठी पांढरे तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर आपली उसळ आलेली आहे मटकीची, मस्त अशी कट आलेली एकदम झणझणीत अशी ही उसळ तयार झालेली आहे. त्यानंतर मी भात वाढून घेत आहे. अगोदर कधीही आपण जेव्हा ताट तयार करतो तेव्हा भात वाढायचा नाही, नैवेद्याचा असो किंवा मग आपल्या जेवणासाठी असो, भात अगोदर वाढायचा नाही. तर मग त्यानंतर वाढूया ॲपलचा रायता आणि त्यानंतर स्वीट डिश म्हणजे आपली ही खीर. त्यानंतर चपाती वाढूया आणि त्यानंतर आपण वाढणार आहोत ते म्हणजे पापड, तळणीचे पदार्थ, कोणतेही तळणीचे पदार्थ असो, इथे मी पापड तळलेले आहेत तर मी ते वाढून घेतलेले आहेत. आता आपण जो भात ठेवलेला आहे त्याच्यावरती आपण डाळ वाढून घेणार आहोत. इथे मी मुगाची डाळ बनवलेली आहे, तुम्ही कोणतीही डाळ बनवा ती वाढून घ्यायची आहे. मस्त अशी ही डाळसुद्धा वाढून झालेली आहे आणि आपली ही रक्षाबंधन स्पेशल थालीसुद्धा तयार झालेली आहे. तर बघू शकताय इथे मी ना अजून एक पदार्थ ॲड केलेला होता यामध्ये ताटामध्ये, तो म्हणजे आपली नारळाची वडी. मस्त अशी ही नारळाची वडी तयार झालेली आहे आणि खुटखुटीत आणि रसरशीत. याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही एकदा नक्की चेक करा. आणि अशा प्रकारची ही रक्षाबंधन थाळी तुम्ही मस्त अशी झटपट आणि अर्धा पाऊण तासामध्ये ही रेडी होते ही रक्षाबंधन थाळी. तर एकदा नक्की बनवून बघा, ह्या रक्षाबंधनला अशीच थाळी बनवून बघा आणि कशी झाली ही थाळी हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन.